मित्रांनो जय शिवराय. सध्या आपण आहे लखनच्या गोठ्यावरती. पंचम हिंदकेसरी मराठवाडा एक्सप्रेस लखनच्या गोठ्यावरती आहे आणि उद्या मैदान होत आहे मराठवाडा केसरी पर्व पहिलं आणि 5 लाख रुपये प्रथम पारितोषिक आहे. या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या बक्षिसाचं आयोजन होत आहे आणि या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. लखनच्या गोठ्यावरती आलेला आहे सर्जा 10-10 पंढरीशेठ फडके यांचा सर्जा, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा आणि पक्षा हे दाखल झालेले. इकडं प्रभू पण आलेला आहे, मोठा लखन आहे.
आता आमच्याकडली उन्हाळ्यात पाठच असेल तेवढी तुमच्या थंडी उन्हाळ्यात पाठ आमच्या.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
दैवत शेठ गोयकर सरपंच नमस्कार.
नमस्कार.
कधी आले?
रात्री
बरं, काय कसं नियोजन, किती बैल आणले,
बैल आणलेत तीन, प्रभू हे बाईच्या किसना.
कोणते कोणते? प्रभून पाहिजे. बरं, कसं नियोजन काय?
हाय नियोजन उद्या आता आदतमध्ये दोन गाड्या आहेत, दुसऱ्यात दोन आहे.
प्रभू कशात पळणार आणि बाईजा?
आदतमध्ये बाईच्या दुसऱ्यात आहे.
बरं, काय सांगाल, पहिल्यांदा ह्या भागात आले का मैदानाला की याच्या अगोदर येऊन गेले?
नाही, बैल आलता आमचा भाऊच्या बैलाबरोबर पहिला 2 वर्षापूर्वी लखन बरं बारका सोन्या, त्याच्यानंतर आत्ता दुसऱ्यांदा आले.
बरं, दुसऱ्यांदा आले. उद्याच्या मैदानाविषयी काय सांगाल? मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रथमच इतक्या मोठ्या बक्षिसाचं आयोजन आहे.
हा आता इकडे बी 3 फेऱ्याची मैदानं चांगली व्हायला लागल्यात. आयोजकांना बी इकडे निर्णय घेतला आहे मैदानं मोठी घ्यायचं.
हां हां,
तर बघू उद्या मैदान आहे आदत दुसऱ्याचं एकत्रित चांगलं आहे.
बरं, चालतं चालतं, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
धन्यवाद.
प्रभू जो हिंदकेसरी गुलालाचा मानकरी. राहुल भैया गोरे दादा नमस्कार. नमस्ते.
नमस्कार.
कोणाला घेऊन आले?
सरजा आणि पक्ष आणलाय.
बरं बरं, जवळपास 5-6 बैल दाखल झाले.
हो.
कसं नियोजन असेल
नाही काय, वेगवेगळे नियोजन आहे दोन्ही बैलांना.
सर्जाचं?
सर्जाला वेगळं नियोजन, त्याला वेगळं नियोजन.
बरं, सगळ्यांना माहितीच आहे.
नाही माहीत नसत नाही, पायरा वेगळाच असतात म्हणजे अड्ड्यात.
हां, बरं.
हां,
पक्षा म्हणजे आदत दुसरा आहे की आदत आहे सर्जा? दुसरा आहे ना?
दुसराच आहे आणि 99% घरचीच गाडी पळते पक्षाने सर्जा.
हां, घरची गाडी. बरं बरं, कधी निघालो ते?
काल निघालाय, दोन गाड्या घेऊन आलोय आणि पक्षाने पुढं आलेत बैल.
बरं,
आणि आम्ही मागून आलोय.
तुमचं पण यावेळी म्हणजे त्या भागातून पहिलंच मैदान असेल या भागामध्ये?
हो, इकडे पहिलंच मैदान आहे.
हां, कसं बघता आता त्या भागात नेहमी तीन फेऱ्याचे मैदानं रोजचे मैदान होता, पण इकडचे ह्या परिसरामध्ये क्वचित मैदान होतं, महिन्यातून 2-3 मैदान होत आहे आणि आता मोठ्या प्रमाणात मैदान एक आयोजन व्हायला लागलं.
हां, आणि हो, कारण की विषय काय आहे की आता तीन फेऱ्याचे मैदान अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे व्हायला लागलेत. पहिले तर मला वाटते सेकंदाचं मैदान जास्त व्हायचे ना, परंतु आता तिथल्या तीन फेऱ्याचं मैदान व्हायला लागले आणि आता उत्सुकता वाढायला लागली लोकांमध्ये म्हणजे, आणि खेळ वाढला आहे ह्या ह्या भागात पण तीन फेऱ्याचा.
तीन फेऱ्याच्या मैदानाकडे जास्त कल. बरं,
आणि आनंद आहे की या भागामध्ये तीन फेऱ्याचं मैदान होतं आणि एवढं मोठं मैदान आहे, त्यात एक वेगळाच आनंद आहे, त्यामुळं आलो आहे.
व्यवस्था झाली का मनोहर भाऊंकडनं?
हो, व्यवस्था झाली. हॉटेलाच होतो त्यांच्या मुक्कामी आणि एक दोन वासरं आहेत ती पण बघायचे खरेदीसाठी.
हां हां, खरेदीसाठी.
हां, त्यामुळं आलो आहे खास. आणि
सर्जाविषयी काय सांगाल, सध्या फॉर्ममध्ये आणि हां हां,
हो, चांगला बैल पळतोय, देवाच्या आशीर्वादानं, सगळ्याच्या आशीर्वादानं बैल चांगला पळतोय त्यामुळं.
आज कुठेतरी शेट असते तर एक वेगळं वळण म्हणजे काहीतरी एक वेगळं बघायला भेटलं असतं, जे प्रत्येक
हो, शेट त्यांचं म्हणजे विषयच वेगळा आहे म्हणजे.
आज दावणीचा जर इतका मोठा म्हणजे पळणारा बैल जर असता तर एक आनंद वेगळा असता त्यांना.
हो, पण काय फडके शेटच्या दावणीला असं काय नाही की सर्जाच हा बैल आहे पाळणारा.
हम्म, हम्म.
याच्या अगोदर पण या दावणीला बरेच बैल घडलेत. बादल असेल, सर्जा असेल, शिट्टी, म्हणजे बावड्याकडे सुद्धा 6-7 बैल टॉपची पळली, म्हणजे टायगर, पिंट्या.
हम्म. यशस्वी धावण आहे बा पहिल्यापासून.
हां, म्हणजे यशस्वी धावणं. असं काय नाही की सर्जा हे आहे, सर्जापेक्षा स्पीडनं पळणारी बैल पण ह्याच्या अगोदर त्या दावणीला घडलेली आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे असं काय नाही की सर्जाच आता लागलाय बैल असा विषय काय नाही. पक्ष आहे, टायगर, पिंट्या, शिट्टी, छोटा शिट्टी, म्हणजे ही बैल पण पहिली पाळायची, त्या पण बैलांनी काळ गाजवलेला आहे, म्हणजे असं काय नाही.
हम्म, हम्म. पळालेलं पण त्यावेळेस शेट होते, आता
हां, आता शेट नसताना म्हणजे बऱ्याच दिवसांना म्हणजे खरेदी पण नव्हती झाली मध्ये आधी. काय पक्षा घेतला, पक्षानं पण म्हणजे आदतमध्ये चांगली हे केली, ग्रीप पकडलेली.
हां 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 हां,
आणि आता जसं ऊन पडेल तसं तो पण बैल आता मार्गाला लागेल.
बरं,
हां,
चालतं. शुभेच्छा असेल तुम्हाला उद्यासाठी. आणि प्रथमच तुमचं संभाजीनगरमध्ये तुम्ही आले तर तुमचं स्वागत आहे. आमच्या सर्व मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र भागातील तमाम गाडा मालकांकडनं तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
इकडं मनोहर भाऊंच्या दावणीचा पांडू हा बाईजा, बाईजा पृथ्वीदादा कुटवाड यांचा बाईजा आणि प्रभू हा आता नव्यानं सर्वांना परिचित होतोय. तिकडं छोटा लखन आहे.
हा छोटा लखन आणि आपला सर्वांचा आवडीचा मोठा लखन. तर उद्या महा हंगामा आणि महासंगम या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिसणार आहे. उद्याच्या मराठवाडा केसरीत सर्वच धुरंधर बैल, नामांकित बैल, मग ते तीन फेऱ्यातले असो, सेकंदातले असो, बिनजोडचे असो, हे सगळेच या ठिकाणी आपल्याला पळताना दिसणार आहे. बरेचसे बैल दाखल होणार आहे. आपण वेळोवेळी आढावा घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.